आज आपण या ठिकाणी एकत्र येण्याची याचं कारण काय आहे हे सर्वांनाच माहिती आहे. अरे एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला अधिकार लिहून दिलेला आहे. फक्त आम्ही आम्ही जी सकल धनगर समाज आहोत ना, अरे आज बी आज बी अरे आमच्या ताटात एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आमच्या ताटात नाही आलं का नाही? आमचा समाज डोंगर खोऱ्यामध्ये राहणारा हा धनगर समाज, आज मेंढपाळ समाज, अहो त्यांना वावर आहेत का नाही? त्यांना शेती आहे का नाही? असेल दहा वीस टक्के असेल, पण आज बी आमचा जो धनगर समाज आहे जो दर्याखोऱ्यामध्ये राहतो त्यांना बाजेवर काय म्हणतात ना, विंचावचं पा बिराट पाठी होय असा माझ्या धनगर समाजाचा आहे. तर माझी विनंती आहे देवा भाऊंना, त्यांनी आम्हाला दोन हजार चौदाला गाजर दाखवलं आणि आमच्या हातात मुळा द्यायचं काम केलं, करायला लागलेत. पण भाऊ हा धनगर एका इमाने बारे म्हणतात ना खंडोबाचं कुत्र तसा प्रत्येक शब्दाला जागणारा हा धनगर समाज आहे. धनगर समाज जे बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांनी दिलं ते आमच्याकडून चाललंय साहेब, देवा भाऊ चाललंय. आम्ही दुसरं काही मागत नाहीत. आम्ही केंद्रात काय, राज्यात काय आणि घटनेत काय हे आम्हालाच भाऊ कुठं कळायला कळायला तयार नाही हो भाऊ. म्हणूनच आम्ही रस्त्यावर उतरायची बारी आली आमच्यावर. जे आमच्या ताटातलं चाललंय भाऊ, ज्याच्या पोटात दुखत तेच वाव मागत भाऊ. नाहीतर आम्ही जर मुंबईला आलो तर भाऊ मी मेल्याशिवाय वापस येणार नाही भाऊ. सांगतोय, सत्य सांगतो, जे घटनेत आहे तेच द्या आम्हाला. आम्हाला कुणाचंच नकोय भाऊ, कुणाचंच नकोय, कुणाचंच नकोय. म्हणून आम्ही अंबड या ठिकाणाहून सर्व सकल धनगर समाज आणि आमचे मोठाले नेते, ग्रामपंचायत सदस्य, तळागाळातील मेंढपाळातील मेंढ्या मागचं पोरग, शेळ्या मागचं पोरग, अरे वावरात राब राब राबणार पोरग, प्रत्येक पोरग म्हणतोय आपल्याला एस टी कुठे? अरे एस टीत आहोत पण आपल्या रस्त्यावर यावं लागल. मी प्रत्येक धनगर गोरगरीब प्रत्येकाला सांगतोय, अरे आजच नाही, जोपर्यंत माझ्या डोक्याच्या बहात्तर नसा चालू आहेत तोपर्यंत धनगर समाजासाठी नव्हे तर सगळ्यासाठीच लढण्याची मारण्याची काय म्हणत ना तन मन धन अर्पण ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जाऊन आम्ही अर्पण करायला तयार आहोत सर्वांसाठीच.
जगायचं तर सर्वासाठी आणि मरायचं तर सर्वासाठी हा अजेंडा घेऊन अहिल्या देवीचे सुभ अहिल्या देवीचे हे सर्व सुपुत्र आम्ही जालन्याकडे आता रवान होणार आहोत. आणि याची बोराजे साहेबांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी नव्हे तर ते दीपक भाऊला पाठिंबा नव्हे तर खांद्याला खांदा लावून तुमच्या संग शेवटच्या श्वासापर्यंत राहू हा विश्वास घेऊन आम्ही जालन्याला जाणार आहोत. देव भाऊने एकच विनंती, एकच वादा, देव भाऊ तुमच्यासाठी कवा बी, आज बी, उद्या बी, शेवटच्या श्वासापर्यंत.
येळकोट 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 तुमचं नाव काय?
जय मल्हार, जय मल्हार.
नावाने.
भाऊसाहेब रामराव लांडक मारे, बीडकर. आता इथे राहायला आलो.